पाचगणीतील हॉटेल हिराबागमध्ये विभत्स डान्स, पोलिसांनी कारवाई केली, वीस जणांवर गुन्हा दाखल. पाचगणी येथे सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध पर्यटन स्थळावर हॉटेल हिराबाग मध्ये विविध ठिकाणाहून आलेल्या बारा महिलांना उत्तान कपड्यात विभत्स हावभाव करणाऱ्या बारबाला नृत्यात सामील करून अश्लील नृत्याचे आयोजन केले होते. या नृत्याच्या प्रसंगी महिलांनी गिऱ्हाईकासोबत अंगविक्षेप करत नृत्य केले, जे पाहून स्थानिक पोलीस अधिकाऱ्यांनी कारवाई करण्याचे निर्देश दिले. पोलीस अधीक्षक श्री समीर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली पाचगणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिलीप पवार आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी हॉटेल हिराबागमध्ये छापा टाकला. घटनास्थळी वीस गिरायकांसोबत बारा बारबाला उतांग कपड्यांमध्ये बिभत्स हावभाव करत उभ्या होत्या. गिराईक आनंदाने या नृत्यामध्ये सहभागी झाले होते. पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या वीस लोकांमध्ये हॉटेलचे मालक आणि इतर देखील सहभागी असल्याचा समावेश आहे. तसेच स्थानिक पोलिसांनी sound system, mike, mobile phone आणि एक कार जप्त केली आहे. कुल पंचवीस पंचेचाळीस पाचशे रुपये किमतीच्या साहित्यांच्या जप्तीचे आदेश दिले आहेत. या प्रकरणावर महाराष्ट्र हॉटेल आणि मद्यपान कक्ष कायद्यातील कलम दोनशे शहाण्णव, दोनशे तेवीस, महिला प्रतिष्ठा संरक्षण अधिनियम दोन हजार सोळाचे कलम तीन आणि आठ तसेच महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पंच्याहत्तर क अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
नमस्कार. काल दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस पाचगणी पोलीस ठाणे हद्दीत मौजे भिलार गावच्या अ, हद्दीमध्ये हॉटेल बिलीव्ह इन या ठिकाणी अ, डान्स बार अर्थात रेव पार्टी चालू असल्याची माहिती अ, गोपनीय सूत्रांकडून मिळालेली होती. सदरची माहिती मिळाल्यानंतर माननीय एस पी साहेब समीर शेख सर यांच्या मार्गदर्शनाखाली पाचगणी पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकलेला आहे. सदर छाप्यामध्ये एकूण वीस आरोपी आणि हॉटेल मालक यांना ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांची कायदेशीर कारवाई चालू आहे. तसेच अकरा बार बारा महिला देखील आपण ताब्यात घेतलेल्या होत्या. त्यांच्याकडून सर्व माहिती घेऊन आपण त्यांचे समुपदेशन केलेलं आहे आणि त्यांना समुपदेशनानंतर त्यांच्या नातेवाईकांच्या ताब्यात देण्याची प्रक्रिया चालू आहे. सदर छाप्यामध्ये एकूण पंचवीस लाख पंचेचाळीस हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. एकूण एकवीस आरोपीवरती भारतीय न्यायसंहितेचे कलम दोनशे शहाण्णव, दोनशे तेवीस तसेच महाराष्ट्र हॉटेल आणि मद्यपान कक्षमधील अश्लील नृत्यावर प्रतिबंध घालण्याबाबत व महिलांच्या सुरक्षेबाबत अधिनियम दोन हजार सोळाचे कलम तीन आठ अन्वये आणि महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम पंच्याहत्तर क अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास माननीय एस पी सर, माननीय ॲडिशनल मॅडम आणि S D P O Bhalchem sir यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः करत आहोत. Thank you.
Baban आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बेटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.